नमस्कार मी करिश्मा यल व्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आपण पाहत आहात यल व्ही न्यूज साधू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले यलवी न्यूज चॅनलला ला जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा पाहत राहा फक्त यलवी न्यूज मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे